वर्धा लोकसभेचे खासदार अमर काळे यांनी आज वरुड तालुक्याला भेट दिली. यावेळी बहुप्रतीक्षित असलेला वरुड ते पांढुर्णा रस्त्यावरील पुसद्याजवळील काही जो भाग अपूर्ण राहिलेला आहे त्या अपूर्ण भागाची पाहणी तातडीने अमर काळे यांनी केली. यावेळी प्रसारमाध्यमाशी बोलताना ते काय म्हणाले बघूया.
Offer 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 Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर आलेल्या संधीचा लाभ घ्या.
संदर्भामध्ये अनेक नागरिकांच्या काही तक्रारी प्राप्त झालेल्या होत्या की फॉरेस्टच्या अडचणीमुळं हा रस्ता अर्धवट पडलेला आहे आणि अनेक अपघात झाले आहे, काही लोकांना जीवा जीवसुद्धा गमवावा लागलेला आहे. त्यामुळं हा प्रश्न मार्गी निघावा आणि वस्तुस्थितीचं काय आहे याची जाणीव करून घेण्याकरता आज या ठिकाणी सदिच्छा भेट ठेवलेली होती. आज स्पॉटचं व्हेरिफिकेशन या ठिकाणी केलं आहे, स्पॉट बघितलं आहे. फॉरेस्टचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी या ठिकाणी आहेत, त्यांच्यासोबत चर्चा केलेली आहे आणि येत्या दोन ते चार दिवसामध्ये विदिन अ वीक या आठवड्यामध्ये सर्व फॉर्मॅलिटीज पूर्ण करून हा प्रस्ताव फॉरेस्ट ऑफिसला मंजुरीकरता जाईल. त्याच्याकरता मी स्वतः रितसर त्यानिमित्तानं पाठपुरावा करेल आणि अनेक दिवसापासून जो हा पॅच जो अपूर्ण पडलेला आहे तो पॅच जो आहे तो लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याकरता मी स्वतः जातीनं त्यानिमित्त प्रयत्न करेल.
वर्धा लोकसभेमध्ये विजय मिळाला, महाराष्ट्रामध्ये शरदचंद्र पवार गटाचा स्ट्राईक रेट खूप चांगला राहिला. काय या म्हणजे चांगल्या घर भरघोस यशाबद्दल तुम्ही काय सांगाल?
दहा वर्षाचं जे अपयश आहे भारतीय जनता पक्षाचं आणि या सरकारच्या बद्दलचा जो राग आहे लोक होता लोकांमध्ये, तो राग लोकांनी मतदानाच्या माध्यमातून व्यक्त केलेला असं मी समजतो. शेतकऱ्यांचे प्रश्न होते, युवकांचे प्रश्न आहेत, बेरोजगारांचे प्रश्न आहे, महागाईचे प्रश्न आहे, सर्व अनेक विषय आहे आणि या सर्व विषयामध्ये एकाही विषयामध्ये कुठला समाधानकारक असा तोडगा सरकारच्या माध्यमातून निघाला नाही. त्यामुळं प्रत्येक घटक या देशातला या सरकारवर नाराज होता आणि प्रत्येक त्या घटकांनी, शेतकरी असेल, शेतमजूर असेल, महिला असेल, सुशिक्षित बेरोजगार असेल, सर्वांनी आपला राग सरकारच्याबद्दल मतदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी व्यक्त केला आहे. ज्या रामाच्या नावावर या लोकांनी राजकारण केलं आणि अयोध्येचं मंदिर ज्या ठिकाणी बांधलं असं ते आता या ठिकाणी सांगतात आहे, त्या अयोध्येमधली भारतीय जनता पक्षाची सीट भारतीय जनता पक्ष वाचू शकला नाही, म्हणजे रामही त्यांच्या मदतीला आला नाही, हे अयोध्येमध्ये आपल्याला त्यानिमित्तानं कळतं आहे. आणि निश्चितच हा सर्व लोकांचा असंतोष होता, तो या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळालं. आणि पुढच्या येणाऱ्या काळामध्ये आता विधानसभेच्या निवडणुका आहे, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रामध्ये निश्चित सत्तेवर येईल हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
तुमच्या यशामध्ये सर्व घटक पक्षांची म्हणजे जी, जी मदत आहे ती पूर्णपणे झालेली आहे, परंतु हे सगळा घडी बसवताना किंवा सर्वांशी संवाद साधताना एक कसोटी तुमची लागेल, ते तुम्ही कसं पूर्ण करा?
नाही नाही, सर्व आपलेच लोक आहे, घरातलेच लोक आहे सर्व. भांडणं झाले तरी आम्ही निपटून टाकू, काही विषय नाही.
आणि आता ही जी तुमची रस्त्याकरता सदिच्छा भेट झाली, अनेक वेळा इथे आंदोलनं झाले, उपोषणं झाले, अनेक नेत्यांच्या भेटी झाल्या, ही एक सदिच्छा भेट राहील का याच्यामध्ये क्विक ॲक्शन होईल?
ॲक्शन ॲक्शन होईल पूर्ण, त्याच्यामध्ये प्रयत्न मी स्वतः करेल. आणि आता मागे काय झालं त्या विषयामध्ये मला जायचं नाही. मी चार जूनला माझा निकाल लागला, अजून माझी शपथविधी व्हायची आहे. चोवीस किंवा पंचवीस तारखेला माझी खासदार म्हणून शपथविधी आहे. त्यामुळं ज्या गांभीर्यानं या प्रश्नाकडं लोकप्रतिनिधी लक्ष द्यायला पाहिजे त्या गांभीर्यानं मी स्वतः लक्ष घालेन, इतकंच.
दखल घ्यायला आले. आपण बघू शकता की जेमतेम खासदारकीची शपथही व्हायची आहे तरी जनसामान्यकरता ते दखल घ्यायला आलेले आहे आणि हा प्रश्न येत्या काळामध्ये मी काळजीपूर्वक सोडवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास खासदार अमर काळे यांनी दिलेला आहे. पाहत राहा Soham news H D Maharashtra news. Cameraman Rahul जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.